मुंबईत मुसळधार पाऊस, पार्किंगमध्ये गाड्या उभ्या असल्यासारख्या रस्त्यांवर रांगा, लोकलवर परिणाम. मुंबईसह पश्चिम उपनगरात आज अठरा ऑगस्ट पहाटेपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. पश्चिम उपनगरात अंधेरी, जोगेश्वरी, गोरेगाव, मालाड, कांदिवली, बोरिवली, दहिसर, विलेपार्ले, सांताक्रूज, वांद्रे परिसरात सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. सध्या आज आठवड्याचा पहिला दिवस आणि आजही मुंबईत जोरदार पाऊस पडतोय. त्यामुळे सकाळच्या सुमारास कामावर जाणाऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो आहे. आज मुंबईला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. मुंबईतील पावसाचा आता रस्ते वाहतुकीवर परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. पश्चिम द्रुतगती महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. एखाद्या कार पार्किंगमध्ये ज्या पद्धतीनं गाड्या उभ्या असतात तसे पश्चिम द्रुतगती महामार्गावर गाड्यांच्या रांगा दिसत आहेत. कोकणामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानुसार कोकणातल्या बहुतांश भागात मध्यरात्रीपासून पाऊस आहे. किनारी भागांमध्ये देखील वाऱ्याचा वेग असून पाऊस जोराचा आहे. मध्यरात्री जोरदार बॅटिंग केलेल्या पावसाने पहाटेपासून देखील मुसळधार बरसायला सुरुवात केली आहे. पश्चिम उपनगरात मागील अर्ध्या तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अंधेरी सबवेमध्ये देखील पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या मध्य रेल्वेची वाहतूक पाच ते दहा मिनिटं उशिराने, हार्बर रेल्वे पाच मिनिटं उशिराने, पश्चिम रेल्वेची सुरळीत वाहतूक सुरू आहे. पावसाचा जोर आणखीन वाढला तर रेल्वे वाहतूकवर देखील परिणाम होऊ शकतो. Bureau report, S B N Marathi.